shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी आपण भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तसेच तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू नये, आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी यासाठी काही उपाय करायचे आहे. तसेच आपल्या घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर व्हावी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी यासाठी आपण एकादशीच्या दिवशी काही उपाय आणि काही सेवा करायची आहे. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा हा देखील लावावा. तर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये कोणते उपाय करायचे आहे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करत असतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तसेच या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच जर तुमच्याकडे आवळ्याचा रस असेल तर आवळ्याचा रस देखील आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावा. चिमूटभर हळद देखील टाकावी. आपण जर या पाण्याने अंघोळ केली तर आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच या दिवशी तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, अशा ठिकाणी अंघोळ करणे शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, आवळ्याचा रस आणि गंगाजल टाकून अंघोळ करायची आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर अंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता आषाढी एकादशीचा दिवस म्हणजे आपण आपल्या घरामध्ये देखील स्वच्छता ठेवायची आहे. घराच्या बाहेरचे अंगण देखील स्वच्छ करायचे आहे. आपण घराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. मग पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तसेच दोन थेंब गोमूत्र टाकायचं आहे. असं पाणी आपण घराबाहेर स्प्रे केलं तरी पण चालेल. यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घराच्या बाहेरच राहील, आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. आता नकारात्मक ऊर्जा म्हणजे नेमकी कोणती? आपण घरामध्ये भरपूर वस्तू बाहेरून आणत असतो.
त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. तसेच आपणच आपल्या घरामध्ये कधी कधी वाईट शब्द बोलत असतो. आपणच आपल्याबद्दल म्हणत असतो की माझे नशीबच चांगले नाही किंवा माझा मुलगाच हुशार नाही. आपण आणखीन आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरवत असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. तुम्ही चांगलं बोलाल तरी पण ती तथास्तू म्हणेल आणि तुम्ही जर वाईट बोलले तरी पण ती तथास्तू म्हणेल. त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही प्रयत्न करा की घरामध्ये नेहमी आपल्याबद्दल सकारात्मक बोलायचं आहे. अगदी तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल तर त्यांच्याबद्दल देखील सकारात्मक बोलायचं आहे की माझ्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती झालेली आहे, असे आपण सकारात्मक बोलत चला. किंवा तुम्हाला जर एखादी गोष्ट पाहिजे असेल तर तिच्याबद्दल देखील तुम्ही सकारात्मक बोलले तर ती गोष्ट देखील तुम्हाला मिळत असते. तर आता दुसरी नकारात्मक ऊर्जा म्हणजे आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्यावरती कुठेतरी प्रभाव करत असते. मग आपल्या मुलांची, आपल्या पतीची, आपल्या घराची प्रगती ही खुंटत असते. तर ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आता तुम्ही म्हणशाल आंब्याचीच पाने का? तर एकदा आंब्याच्या झाडावरती कामदेव बसलेले असताना भगवान शिवशंकरांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यावेळी कामदेव जळून खाक झाले. फक्त आंब्याच्या झाडातून हर हर असा आवाज आला. तरी पण महादेव आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले आणि आंब्याचे झाड पुन्हा हिरवेगार झाले. त्यानंतर महादेवांनी आशीर्वाद दिला की ज्या पण घरामध्ये आंब्याच्या पानांचा वापर केला जाईल, तसेच आंब्याच्या झाडाच्या पानांचा अगदी फांदीचा जरी वापर केला तरी त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही येणार नाही. त्या घरावरती सदैव माझा आशीर्वाद असेल, माता लक्ष्मी त्या घरामध्ये सदैव असेल, असे वरदान महादेवांनी आंब्याच्या झाडाला दिले आहे. तसेच हनुमानजींना देखील आंब्याचे पान, आंब्याचे झाड हे अत्यंत प्रिय आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. अगदी एखाद्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल नकारात्मकता असेल तर ती व्यक्तीने जरी तुमच्या घरामध्ये प्रवेश केला तरी पण ती व्यक्ती देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच घेऊन येत असते. त्यामुळे जेव्हा पण एखादं शुभ कार्य असेल तेव्हा आपण आंब्याच्या पानांचं तोरण जरूर लावायचं आहे. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी देखील आपण हे तोरण लावायचं आहे. पण ते कशा प्रकारे लावायचं आहे? तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण आंब्याची पाने ही तोडून आणायची आहे. मग तुम्ही आंब्याची पाने अगोदरच्या दिवशीच तोडून आणावी. अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याची पाने घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि त्या पाण्याने ही आंब्याची पाने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर आपल्याला अकरा सफेद फुले घ्यायची आहे. आता सफेद फुले घेताना कोणती घ्यायची तर तुम्ही सफेद शेवंतीची फुले घेऊ शकता किंवा शेवंतीची फुले नसतील तर दुसरी कोणतीही सफेद फुले घेतली तरी पण चालेल. फक्त आपल्याला यासाठी सफेद फुलेच घ्यायची आहे.
आता हे सर्व घेतल्यानंतर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. कारण की आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करतो त्याला अग्निदेव साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता आपण एक दोरा घ्यायचा आहे आणि आपण त्यामध्ये एक आंब्याचं पान ओवायचं आहे. त्यानंतर एक सफेद फूल, अशा प्रकारे अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले त्या तोरणामध्ये ओवायचं आहे. पण एका आड एकच ओवायचं आहे ही गोष्ट लक्षात ठेवावी. तसेच जे काही आंब्याचं पान आहे त्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्ही थोडंसं शुद्ध जल टाकायचं आहे आणि ओल्या कुंकवाने आपण प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक असतं. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण स्वस्तिक काढत असतो. तसेच या दिवशी देखील एकादशी आहे, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा, तसेच माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी आपण हे आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती जरूर लावावं. यामुळे घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. आता आपण कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर जी काही सफेद फुले आहे त्या प्रत्येक सफेद फुलावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. आता हे तोरण झाल्यावरती थोड्या वेळ आपल्याला देवापुढे ठेवायचं आहे. अगदी तुम्ही पंधरा मिनिटासाठी किंवा अर्धा तास तरी आपण भगवान विष्णूंसमोर हे तोरण ठेवायचं आहे. माता लक्ष्मीसमोर देखील ठेवू शकता आणि त्यानंतर आपल्याला हे तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. हे मुख्य दरवाजावरती लावण्याच्या अगोदर आपला मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि मग अशा प्रकारे आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही दरवाजावरती जरूर लावावं. यामुळे घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही.